दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीला पंढरपूरला गर्दी होतेच, पण यावर्षी त्या गर्दीने सर्वोच्च आकड्याची नोंद केली. यावर्षी प्रशासनाने तिथे जो चोख बंदोबस्त ठेवलेला होता आणि वाळवंटात जे भक्त लोक गंदगी करत होते त्यावर अंकुश ठेवून साफसफाई, संडास, बाथरूम, पाण्याची व्यवस्था यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. ते त्यासाठी अभिनंदनास पात्र आहेतच, यात एक किंचितही शंका नाही. जगातली हे एक अशी यात्रा आहे की इथं गरीब, श्रीमंत, करोडपती, अब्जपती कुठल्याच प्रकारचा भेदभाव नसताना मग तो सेलिब्रिटी असला तरी त्याला वारीत दर्शनासाठी रांगेतच राहावं लागेल. वारीला आषाढी एकादशीला पंढरपूरला येताना प्रत्येकांनी प्रत्येकाच्या सोयीनुसार ते पंढरपूरला दर्शनाकरता आले. पण जे इकडून पायदळ आणि तिकडून पायदळ येते ती खरी वारी. पण यावेळेला जे पंढरपुरात गेलेल्या पालख्या आहेत त्या परतीच्या प्रवासात जे पायदळ वारी आहे ते फक्त देवासोबत मोजके लोक राहतात. हे एक दुर्भाग्य वाटतंय की त्या पालखीचं प्रस्थान करताना त्यांचं वाहवा होते, पण येताना त्यांच्या कुठल्याच प्रकारची व्यवस्थेचं नियोजन केले जात नाही. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर मी पंढरपूरचे दृश्य आपल्याला दाखवण्याचे तोकडे प्रयत्न केले. आपण टाकलेल्या व्हिडिओला प्रतिसादसुद्धा दिला, पण काही व्हिडिओ मागे राहिले होते आणि काही दृश्य दाखवताना ते एकत्रित करून मी आपल्याला दाखवत आहोत. असेच पंढरपूरच्या वाळवंटातील काही भक्तांचे दृश्य. वेळ जास्त लागत असल्यामुळे काही लोकांचे विठोबाचे दर्शन झाले, काही लोकांचे झाले नाही, तरी त्यांच्या मनात समाधान आहे. हेच या वारीचं फळ. वाळवंटात आंघोळ करताना जातपात, धर्म, वय कुठल्याच प्रकारच्या सीमा राहत नाहीत. एकामेकाच्या आंघोळी करून देणं. काही दृश्य असं असतात की खाली टाळ जरी ठेवले, विणा जरी ठेवला तर ते पाहण्याजोगं असतं. आता हे तुळशीच्या माळा, झेंडे ठेवताना ते कोणत्या पद्धतीने ठेवतात हे सुद्धा आपण इथे पाहता. खरंच असे काही दृश्य आपल्याला दाखवण्याचे राहिले होते. घरची शिळी भाकर करून त्या वाळवंटात खाणे. यावर्षी वाळवंटात व्यवस्था अशी चोख होती का कुठलीच गंदगी नसल्यामुळे कोणी तिथे झोपायलाही तयार होतं. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डेसह.